आरंभ एका नव्या पर्वाचा पाटील आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना आव्हान करत आहोत की त्यांनी पुढे येऊन हा विषय मार्गी लावा असं जरंगे पाटील यांनी सांगितलंय लढतोय हे मराठा समाजाला महाराष्ट्राला सांगतोय एक मेला तरी चालत पण लाखो करोडो लेकर सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसतोय मी कोणताही तरी करत नाहीये परंतु नाविलाजे मी एवढ्या वेळेस माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाहीये समाजाचं म्हणणं मी उपोषण करू नये परंतु मला नावी मी आपल्याच समाजातील एका मोठे म्हणून आता मराठी एक आहेत का नाहीत किंवा उभ्या जगानं बघितल्या त्याच्यामुळे काही गर्दी करायची गरज नाही एकजूट दाखायची गरज नाही सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही झालं त्याच्यामुळे ते झालेलं आहे त्यामुळे इकडं आलेलीच असं थोडंच काही गरज नाही काम सोडून येऊ नका मी एकटा पट्ट्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला एक आवाहन केलं होतं की उमेदवाराला तुम्ही दिला नव्हता नव्हता विरोधही केला समाज तुमच्या मागे निवडणुकीच्या दृष्टीने मी काय वाईट केलंय मी काय वाईट केलं मी समाजाच्या लेकरासाठी त्यांची लेकरं मराठ्यांची मोठी व्हावेत म्हणून लढतोय मरायला तयार मी काय वाईट करतो ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही इकडे यायचं नाही शांत हे जे येतील ते याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका कामं बुडवून यायचं नाही नाए कुणी आपली कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे शेतामुळं पण होणार आहे समाजाचं काय आरक्षण ठरलं आहे काय विषय ठरलं आहे देऊन टाका आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण हा इथून दोन वर्षांनी ह्या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्याकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसाल त्यांना सांगा त्यांचं जे ठरलेलं गोष्ट आहे त्यांना ते द्या मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण ते आम्हाला द्या तिकडे भांडा पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं भाजप शिवसेना कोणकोण आहेत त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय मग तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढं विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गे काढा मला राजकारणात जायचं नाही उगाच बांबलायच नाही मग माग मग तुम्हाला बोलायला संधी नाही मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलो आहे आताही समाजसुद्धा ऐकतोय चॅनलच्या चा माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली सत्ताधाऱ्यांच्यासुद्धा की तुमच्या नेत्याकडे जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या मग परत तुम्ही म्हणतात तुम्ही विधानसभेला कस काय आले पुढं तर तुम्हाला सांगितलं ना आता जा तर तुम्ही जान ते प्रश्न सोडून आला आम्ही येत नाही तुम्ही नाही गेले उद्या तुम्ही बोलायचं नाही समाज तुम्हाला बोलून देणार नाही कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितले समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा